आलंय.
गाईज, काय झालंय माहिती का तुम्हाला? कुठं गप ना आद्या. एक महिना अजून एक महिना मग सांगते.
हा ना.
भीतीतून जीव असा सावरत सावरत रात्रीच्या अकरा वाजता. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. गाईज, वाजलेत रात्रीचे दहा आणि माझ्या नवऱ्याला खायची आहे पावभाजी आणि मी बिलकुल फ्रेश पण झाली नाही, ऑफिसवरनं आले आणि बसलेच होते जरा, सकाळचं जेवण आहे म्हणून. पण माझा नवऱ्याचा मूड झाला आहे की त्याला पावभाजीच खायची आहे. तर एवढ्या रात्रीचं उठली आहे आता, काहीच आवरलं नाही, फ्रेश वगैरे झाली नाही आहे. आता लागते मी पावभाजीच्या तयारीला. कशी बनती ती पावभाजी नक्की शेवटपर्यंत बघा आणि काय काय करते मी हे तुम्हाला सगळं ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि माझ्या नवऱ्याला सुद्धा काम करायला मी पळवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
उठ की रे, उठ की, पावभाजी बनव.
काय काय जा तिकडे.
हा,
सकाळची एवढी बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे, ते खायचं सोडलं, पावभाजी खायची आता.
अर्धी अर्धी चपाती आहे फक्त.
अर्धी तर करेल ना मी.
हा, मग ते करण्यापेक्षा साधं सोपं तुला बनवायला लावतोय ना. हा.
माणसं खाशीन आद्या, पावभाजी काय तू माणसं खाशीन.
हम्म. माणसं नाही खात, पावभाजी खाणार आहे.
अरे वाजलेत किती बघा,
किती वाजले? साडे नऊ तरी वाजलेत फक्त.
साडे नऊ तरी.
हा, किती वेळ लागतोय पावभाजीला? अर्धा तास लय झाला.
अहो दमून आले, तुम्हाला काही वाटतंय का?
खा हा हा चार वाजता गेली ना, आठ वाजता आली तर दमून आली.
आठ वाजता नाही, सव्वा नऊ वाजता आले मी.
हा हा, सांगायला लागली लई नखरे.
तुम्हाला वाटतच नाही मी आराम करावा,
हा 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 हा.
है ना? जा पाव बिव आणायला लागतील आता, भाज्या नाहीत.
हम्म. ते माझं मी बघेन. आणलंय, मागवून ठेवलंय मी ऑनलाईन सगळं.
ऑनलाईनच मागवा, घालवा पैसे, मला सांगायचं ना.
हम्म. लक्षात नव्हतं, आत्ता झाला माझा मूड खायचा.
हा
हा.
माणसं खाशीन.
हा मग उठ आणि बनव.
<laughs> फ्रेश पण नाही झाले रे.
हा, तर फ्रेश व्हा आणि मग बनव आता. उठ उठ.
ठीक आहे.
उठ मग, ठीक आहे ना, उठ.
अरे यार काय रे, काय कटकटी राव,
उठ पटकन. हा. हम्म, कटकट बिटकट काय नाही. जा चल उठावर.
मला लय कंटाळा आलाय.
मला नको सांगू, नाहीतर पाचशे रुपये ते बाहेरनं पावभाजी आणून खातो.
शी बाहेरची ॲप मला नाही आवडत बाहेरची पावभाजी.
हां, मग मग कर घरात गप. मग घरात कर गप.
करते देवा.
हा कर.
करते ना.
हा, आळशी मुद्दामून मुद्दामून चाललंय.
अरे बाबा खरंच आळस आलाय आधी, माझं डोकं दुखतंय.
हा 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 दाबून देतो. हा, दाबून देतो डोकं.
<laughs> गुडघा दाबतोय जरा. करते जा. एक महिना अजून एक महिना मग सांगते.
हा ना. हम्म
हा कसं लाल होतोय पाय आणि कसा लाल होतोय आधी.
हम्म अजून
हा अजून काय नाही.
बर.
जा खायची ना.
हा मग
हा मग आणा.
काय वाटतं का रे, एवढ्या लांब पाठवती मला?
खायची कोणाला,
मग असं असतंय का कुठं?
खायची कोणाला?
असं असतंय का कुठं?
मग हे आधीच सांगायचं, मी येता येता सगळं घेऊन आले असते. ऑनलाईन भाज्या मागवल्यात, पैसे घालवलेत. आता पाय उडवत उडवत जाणार आहे पाव आणि बटर आणायला.
हा.
हा ते बघ कसं चालतंय. तर गाई जात आहे ना, मी पटपट पटपट भाज्या चिरायला लागली आहे. तीन शिमला मिरच चिरल्या ते, एक टोमॅटो कापलाय, दोन दीड बटाटा घेतलाय आणि ना आता फ्लावर कापतीये याच्यामध्ये.
फ्लॉवर नाही तो कोबो आहे.
हा तेच ते कोबी कापतीये, दिसते ना सगळ्यांना.
हा,
आणि त्याच्यामध्ये मटर टाकणार आहे, ते सगळं एकत्र
मटन नाही, मटर. नॉनव्हेज पावभाजी नाही खायची आपल्याला.
त्याच्यामध्ये ना वाटाणे टाकणार आहे आणि शिजवून घेणार आहे मी.
हा.
हाय गाईज, तर भाज्या झाल्या ते कापून आपल्या. माझ्या डोळ्याला ना कडू कडू झाले कांद्याने. कांदा खूप इरिटेट करतो माझ्या डोळ्यांना, म्हणजे माझे डोळे आहेच सेन्सिटिव्ह. रडता रडता सांगते तुम्हाला. घेतलंय, दिसत दिसतच नाही ना, ठीक आहे. हे ना मी घेतलंय कोबी कापून, अर्ध्याला थोडासा कमी आहे. शिमला मिरच तीन कापल्या ते, वाटाणे टाकलेत, बटाटा घेतलाय दीड, एक टोमॅटो कापलाय, एक कांदा कापलाय. हे सगळं मी एकत्र शिजवून घेणार आहे दोन तीन शिट्ट्यांमध्ये. आणि त्याच्यानंतर ना पुढची प्रोसेस सांगते तुम्हाला. रडायला लावलं माझ्या नवऱ्याने, तुमच्यामुळे रडतीये मी.
हा, मी काय नाही रडायला लावलं. हा.
दहा वाजून गेलेत. तर गाईज कुकरच्या शिट्ट्या व्हायला लावलेला आहे, तीन चार शिट्ट्या होईपर्यंत मी माझं आवरते, फ्रेश होते आणि ड्रेस चेंज करून येते. चला भेटूया भाजी बनवायला डायरेक्ट. सो गाईज मी आली आहे फ्रेश होऊन चेंज करून. तर पावभाजी बनवायला काही एवढं अवघड नाही आहे. पाच पाचच मिनिटात भाज्या कापून झाल्या ते आणि त्या शिजतात पण आहे. आता आता मी पुढची तयारी करते. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने पावभाजी बनवतो आम्ही. माझ्या मम्मीची सुद्धा हीच टेक्निक आहे आणि तशीच मी करते आहे. भाज्या शिजवून घ्यायच्या, नंतर न त्यांना कांदा टोमॅटोची पेस्ट मसाले टाकून काय करायचं, त्याच्यात टाकायचं, थोडंसं शिजवायचं, बटर टाकायचं, संपली झाली पावभाजी. तर खूप शॉर्ट आणि स्वीट असा हा ब्लॉग बनवते, कारण मला सुचलं चल म्हटलं अचानक काहीतरी बनवायला भेटले, कारण रात्रीचा मी ब्लॉग शूट करत नसते, कारण वेळ नसतो. मी येतेच घरी साडेनऊ वाजता, त्याच्यानंतर ना कधी स्वयंपाक कधी काय करणार. कधी कधी आम्ही सकाळी बनवलेलंच रात्री खात असतो गरम करून. माझा नवरा तेवढा समजूतदार आहे, तो सकाळी बनवलेलं रात्री खातो, त्यामुळं माझं एक टेन्शन जातं. सो आज बन मागितलंयच तर चला बनवू. <laughs> लय मोठा कांड झालाय, लय मोठा कांड झालाय आज. आई शपथ, धडधड धडधड होतीये.
हा ना, पालीला हाकलायला गेली आणि तिथं ठेवली किचनच्या खाली पाल आणि म्हणते ती का अंगावर चढणार आहे का माझ्या?
हा अरे गेलीच नाही का रे कुठं?
नाही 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 नाही, पाल आहे
काहीच काय झालंय माहिती का तुम्हाला? कुठं नाच झालाय मोठा. आमच्या घरात आहे ना पाल आली, कुठून आली माहिती नाही. आणि ना तिच्यामुळं मग तुमचं लक्ष नाही का खिडकी उघडी राहिली तर बंद करायचं.
तुझ्या तुझ्या कारनाम्यामुळे कुठं नाही तिथून आली ती खिडकीतनं. हा,
कुठून आली काय माहिती, काला हिट मारून दिलाय मी आता, पण ती जाती का नाही काय माहिती, घरातच उड्या मारती. काला हिट मारलाय पण तिच्यावर मी सोडणार नाही मी तिला. गुलीगत धोका.
अंगावर चढत होती माझ्या बायकोच्या अंगावर.
हा ना, आणि मी किती जोरात पळाले ना, तुझ्यामुळेच घाबरायला लागले मी. घाबरत नव्हते पालींला.
ना ना,
उंदीर. मी जाते भाजी करायला, लक्ष द्या.
जा जा जा, लक्ष ठेवतो मी, जा.
इकडून यायची,
नाही तिथं स्प्रे मारलाय मी. तिखट कमी करायची हं.
तिखटच करणार आहे.
खाईन मी, पाणी पिऊ पिऊ खाईन मी.
<laughs> पण खाईनच मी म्हणा नाही का.
हा हा, खाईनच.
मला इतकी पालीची भीती वाटायला लागली ना आता.
अरे नाही येणार ती, तिकडे गेली ना आता.
हा ना,
आले की पकडायची, धरायची, उचलायची, टाकायची कढईमध्ये.
ती घाणेरड्या. तर मंडळी मी ना कढईमध्ये तेल घेतलं, तेलामध्ये थोडी मिरची पावडर टाकलीये आणि त्याच्यामध्ये टाकलंय कांदा आणि टोमॅटोची पेस्ट.
यस,
तिला चांगली फ्राय होऊन द्यायची, चांगली त भाजून द्यायची तेलात.
बर,
<laughs> तेलात भाजल्यानंतर न करूया आपण पुढची
प्रोसेस.
प्रोसेस.
बाईचा कांदा नीट वाटला गेला नाही, इतकी बाईला गडबड.
जाऊ दे. नाही जाऊ दे, खाईन मी, कशी पण बनव खाईन मी.
पण बनव ना.
हा, कच्ची जरी राहिली तरी खाईन मी.
बरं, पाल नाही आली पाहिजे.
नाही, तिला स्प्रे मारलाय तिकडे मी भरपूर.
शिट यार, भांडी घासायला लागतील आता सगळे.
वाढवलं माझं काम.
हा, नाहीतर लय दिवा लावला तुम्ही काम करून.
हा ना. बटर का बरं टाकलं त्यातच?
जरा टेस्ट लागल ना बटरची आतमध्ये.
मग थोडं अजून टाकायचं की.
आणलंच लय मोठं, दहा रुपयाचं एवढं एवढं.
पंधराचं आहे, दहाचं नाही. दहा रुपयाचं बंद झालं.
बरं झालं, काय बरं झालं.
हम्म, महागाई वाढली. हम्म.
अरे हे मी केलेलं सांगितलंच नाही मी.
हा.
आता तुम्ही म्हणत असतील एवढ्या मोठ्या भाज्या चिरून घेतल्या, तर त्या भाज्यांची पेस्ट केली आहे, ही बारीक पेस्ट केली, वाटून घेतली आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे ते मोठं मोठं ठेवलंय थोडं, ह्याच्यामध्ये मोठं मोठं ठेवलंय थोडं, म्हणजे जरा बाहेरच्या पावभाजीचा फील येईल त्याच्यामध्ये, दिसतं ना मटेरियल.
हम्म. हम्म हम्म हम्म.
ओके, हा हा हा, शिकवतीये तुम्हाला, लक्षात ठेवा.
हा. जमलं, समजलं समजलं. तेच करतोय मी सगळं, तेच ऐकून घेतोय मी. म्हणजे इथून पुढं पावभाजी खायची म्हणजे तुला सांगायची मस्का मारायचं गरज नाही तुला.
वा रे वा.
हा.
चांगलं पाच दहा मिनिटं याला भाजून घ्यायचं तेलात, म्हणजे टेस्ट चांगली येते.
हम्म. बर. रगडा टाकला का त्यात?
गप ना आद्या,
नाही अरे, मी काय करायला लागलोय? मी फक्त, अरे विचारलं फक्त.
बनवू दे ना, गप ना. तुझ्या नादात मी सांगितलं पण नाही मी काय टाकलं. गाईज, मी मिरची पावडर टाकली होती त्याच्यामध्ये, कांदा आणि टोमॅटोची एकत्र केलेली पेस्ट मी चांगली पाच दहा मिनिटं फ्राय करून घेतली. त्याच्यात कोथिंबीर टाकली, नंतर त्याच्यात आहे ना मला पाहिजे तितका पाव पावभाजी मसाला टाकला, थोडंसं बटर टाकलं, त्याला पण चांगलं फ्राय होऊन दिलं, त्याच्यामध्ये वाटलेली भाजी टाकली. हा सारखा बडबड करतोय, मला काही सुचून देना बाबा, माहिती आहे का तुम्हाला?
नाही बोलत बाबा काहीच मी.
काय बोलू नका, खायचंय ना, काहीच बोलू नका.
हा. बर.
Shut your mouth.
बर.
हा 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 हा.
गांधीजींच्या तीन माकडांचं अनुकरण करतो मी आता.
<laughs> पाल आली, पाल आली हो कळण पाल.
डोळ्या डोळ्याने नाही नाही, डोळ्याने बघणे, कानाने ऐकणे.
हा, आणि तोंडाने खाणे फक्त, काही बोलणे नाही.
हा. हम्म.
ठीक आहे.
हा.
अग बाई, आता काय करू?
काय झालं आता?
काय नाही, थोडस पाणी टाकते ना, एवढी घट कुठं खात आहे.
नाही नाही, पातळ कर थोडी.
बस बायको, अरे बोलू का एक गोष्ट?
हा काय?
तू सगळ्या गोष्टी टाकल्या.
मीठ नाही टाकलं माहितीये,
हा, आणि खाऊ घालशील.
खायला भेटतंय ते बघा.
हा ना.
तर मंडळी ही आहे आपली पावभाजी. मस्त आता हिला दहा मिनिट ठेवते. छान सगळा मसाला व्यवस्थित त्याला भिनला की आपण घेऊ खायला. फायनली गाईज काय पालीच्या भीतीतून जीव असा सावरत सावरत रात्रीच्या अकरा वाजता झाली आहे आपली पावभाजी रेडी. आता इतका वेळ का झाला, साडेनऊ दहा वाजता लागले होते. तर माझ्या मम्मीचा फोन आला मध्ये, मग मम्मीबरोबर बोलत बसले, ऋतूबरोबर बोलत बसले आणि तसं पण भाज्या शिजल्यावर थंड पडायला पाहिजे होत्या, मग त्या वाटायच्या होत्या. तर असं झालंय सगळं. आणि पालीची इतकी भीती वाटतीये ना मला, काय सांगू तुम्हाला मी, त्या भीतीच्या नादात माझं आता डोकं दुखायला लागले. या मंडळी पावभाजी खायला. तर बघू शकता तुम्ही पावभाजी आमची मस्त रेडी झाली आहे. छान छान स्मेल पण छान येतोय. सगळ्यांनी या रात्रीच्या अकरा वाजता पावभाजी खायला. <laughs> तर गाईज मी करते एंड. आता आम्ही ना जेवतो मस्त आणि झोपतो मस्त. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि असंच तुम्ही सुद्धा तुमच्या नवऱ्याला छान छान बनवून खायला घाला रात्रीच्या बारा वाजता. <laughs> नरव्याची नवऱ्याची फरमाईश, गप्प बसा.
नवऱ्याची फरमाईश. मग
हा तर काय, bye guys, Good night सगळ्यांना.
bye bye, good night.